नमस्कार मंडळी. उपवासासाठी तेच तेच भगर साबुदाणा खाऊन खाऊन कंटाळा आलाय का? तर मग तोंडाला चव आणणारा हा पदार्थ नक्की एकदा बनवून बघा. मी तर आठवड्यातून एकदा तरी बनवतेच. मला गुरुवारचा उपवास असतो, त्यामुळे मी एकदा तरी बनवतेच आठवड्यामध्ये. आणि साबुदाणा हा कसा असतो, पचायला जड असतो, त्यामुळे मी साबुदाणा जास्त खात नाही, स्किप करते. त्यामुळे मी हे हमखास बनवलेलं असतं माझं आठवड्यामध्ये एकदा तरी. तर आपण काय केलं ना, त्यासाठी शेंगदाणे एक कप आपण शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे मंद आचेवरती. आणि जोपर्यंत त्याची सालं निघत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, साल निघाली. आता आपल्याला काय करायचं आहे ना, गॅस बंद करायचा आणि एका दुसऱ्या ताटामध्ये त्याला काढून घ्यायचं. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला साईडला ठेवून द्यायचे. आता काय करायचं ना, आपल्याला 2 बटाटे घ्यायचे बॉईल केलेले आणि त्याची वरची जी साल आहे ती सर्व काढून घ्यायची आणि आपल्याला काय करायचं आहे ना, त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. आणि हे काय होतं ना, बटाटा खाल्लं ना आपण तर आपल्याला दिवसभर असं पोट भरल्यासारखं वाटतंय. त्यामुळे मी नक्की उपवासामध्ये हा अशा प्रकारचा बटाटा करून खातेच खाते. म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं, तर म्हणून काय केलं. हे बघा, हे अशा प्रकारे मोठमोठ्या फोडी अशा पीसेसमध्ये, जेणेकरून आपल्याला ती उचलून खाता येईल. या पद्धतीने आपल्याला त्या कट करायच्या आणि 2-4 मिरच्या काय करायच्या ना, फक्त त्याला कट मारून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने हे बघा, आपल्याला अशा कट करून घ्यायच्यात त्या आणि साईडला ठेवायच्या. आता काय करायचं आहे ना, आपल्याला इकडं कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल टाकायचं आहे आणि शेंगदाणे टाकायचे आपल्याला. नाश्त्याच्या चमच्याने 2 ते 3 चम्मच आपल्याला शेंगदाणे टाकून द्यायचे आणि ते व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे या पद्धतीने. प्लस आपण ज्या कट मारलेल्या मिरच्या आहेत ना, त्या मिरच्याही आपल्याला काय करायचे ना, तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्या थोड्याशा मिरच्या टाकल्यानंतर तेल थोडंसं वरती तडतडू शकतं, त्यामुळं थोडंसं लांब उभं राहावे. आता काय करायचं ना, आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर टाकायचं. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर यूज करू शकता इथे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि त्याला काय करायचं आहे ना, झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं एकदम मंद आचेवर आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे आपला तो व्यवस्थित असं त्याला लागला पाहिजे. आणि हे बघा, इकडे जे आपले शेंगदाणे आहे ते मी थोडेसे सालं काढून घेतले, संपूर्ण सालं नाही काढून घेतले. आणि आता शेंगदाणे व्यवस्थित असे थंड झालेले आहे, ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. नंतर आपल्याला काही करायचं आहे ना, त्यामध्ये 1 चम्मच आपल्याला मिरची पावडर टाकायचं आहे. नंतर 1 चम्मच आपल्याला जिरं पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आणि सर्व मसाला आपल्याला काय करायचं, वाटून एक चटणी बनवून घ्यायची, त्याची सुकी चटणी बनवायची आपल्याला. त्या बटाट्यासोबत ती चटणी खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने.
आणि तिखट खाल्ल्यानंतर काय होतं ना, माणूस एकदम पोटभर असं पाणी पितं. त्यामुळे दिवसभर काहीही नाही खाल्लं ना तुम्ही तरीही चालेल. फक्त एकदा तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा उपवासाच्या दिवशी, खूप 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 सुंदर लागतं आहे. तर हे बघा, आपली जी डिश आहे ती तयार झालेली आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढली ती. आणि जी चटणी आहे आपली ती चटणीही मी काय केलं ना, काढली आहे ताटामध्ये. एवढी सुंदर लागते ना खायला, खरंच नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि हे बघा, आपले मसाले झणझणीत असं बटाटा आपला तयार झालेला आहे. आणि त्यासोबतच म्हटलं चला काहीतरी गोडही हवं, आता जास्त तिखट खाल्ल्यानंतर थोडंसं गोड खावंसं वाटतंच. त्यामुळे म्हटलं चला दूध बनवूया मसाला. तर त्यासाठी काय केलं ना, मी 1 ते 1.5 चम्मच मसाला दूध घेतलेला आहे. म्हणजे दुधाचा मसाला मी तयार करून ठेवलेला आहे घरगुती. तो मसाला मी कपामध्ये टाकलेला आहे. आणि इकडं काय केलं ना, 1 कप मी दूध गरम करून त्यामध्ये 1 चम्मच साखर टाकलेली आहे. आणि आता दूध बॉईल झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं ना, त्यामध्ये ते दूध टाकायचं आणि आपलं जे मसाला दूध आहे ते रेडी झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी व व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर पटकन एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. तर बघा, आपला जो बटाटा आहे तो रेडी झालेला आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, enjoy.